मी हायड्रोजन बॉम्ब फोडणार आहे असं राहुल गांधींनी सांगितल्यानंतर संपूर्ण देशासह काँग्रेस समर्थकही वाट पाहत होते की मोठमोठे खुलासे होतील, भाजप हादरेल वगैरे वगैरे. पण जेव्हा त्यांनी पत्रकार परिषद घेतली तेव्हा पुन्हा केंद्रबिंदू ठरला तो मतचोरीचा मुद्दा. राहुल गांधींनी दावा केला की कर्नाटकातील एका मतदारसंघातील मोठ्या प्रमाणावर मतदारांची नावं वगळली गेली आहेत, महाराष्ट्रातील एका मतदारसंघात या उलट मतदारसंख्या वाढवली गेली आहे. हे सगळं काही एका केंद्रीकृत सॉफ्टवेअरच्या मदतीनं घडत असून या सर्वाला संरक्षण देत आहेत मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार असा थेट आरोप त्यांनी केला. लोकशाही उद्ध्वस्त करणाऱ्यांना निवडणूक आयोगाचं संरक्षण मिळतंय असंही त्यांनी म्हटलं. हा खरं तर गंभीर आरोप होता, पण सगळ्यावरून सत्ताधाऱ्यांमध्ये कमी आणि काँग्रेसमध्ये जास्त अस्वस्थता निर्माण झाली असं दिसून येत आहे. पण खरंच राहुल गांधींच्या मतचोरीच्या मुद्द्यावरून काँग्रेसमध्ये अस्वस्थता पसरली आहे का? यामागे काय कारण आहेत आणि असं असेलच तर त्याचे परिणाम काय होतील, पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Rahul गांधींच्या भूमिकेने काँग्रेस दोन गटांमध्ये विभागली गेली असं बोललं जात आहे. पहिला गट म्हणजे राहुल गांधींना समर्थन करणारा. या गटाकडून बिहारमधील वोटर अधिकार यात्रेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. राहुल गांधींनी सखोल अभ्यास करून पुरावे गोळा केले आणि ब्लॅक अँड व्हाईट प्रकारे तथ्य समोर आणलं असं बोललं गेलं. त्यामुळे एका गटाला वाटतंय की राहुल गांधी भ्रष्टाचार आणि अन्यायाविरुद्ध उभे आहेत, तर काँग्रेसमधलाच दुसरा गट नाराज असल्याचं दिसतंय. कारण दुसऱ्या गटाला भीती आहे की सतत मतचोरीवर भर दिल्यामुळे लोकशाहीवरच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. त्यामुळे हा मुद्दा मतदारांमध्ये फारसा प्रभाव टाकणार नाही आणि भाजपला पराभूत करण्यासाठी सुद्धा हा विषय तसा उपयोगी पडणार नाही. काही नेत्यांचं स्पष्ट मत आहे की मतचोरी हा मुद्दा जर टिकला नाही तर काँग्रेसकडे बिहारमध्ये असणारी सुवर्ण संधी निघून जाईल. पत्रकार परिषदेत राहुल गांधींना थेट विचारलं गेलं की आता तुम्ही न्यायालयात जाणार का? मात्र राहुल गांधींनी उत्तर दिलं नाही, कारण काँग्रेसलाही चांगलंच माहिती आहे की जर प्रकरण न्यायालयात गेलं आणि निकाल प्रतिकूल लागला तर संपूर्ण मोहीम किंवा एकूणच कॅम्पेन हे कोसळून पडेल. ज्येष्ठ वकील आणि काँग्रेसचे खासदार अभिषेक मनु सिंघवी यांनी भूमिका स्पष्ट केली की भाजपने रचलेल्या सापळ्यात आम्ही अडकणार नाही, मतचोरी समोर आणणं हे आमचं काम आहे, आता उत्तर देणं ही जबाबदारी सरकार आणि निवडणूक आयोगाची आहे. या सगळ्यामध्ये मुख्य मुद्दा आहे बिहारमधील आगामी निवडणुका. याआधी काँग्रेसने रोटी, कपडा, मकान, रोजगाराची कमतरता, बिहारमध्ये पेपर फुटी, सामाजिक न्याय असे अनेक मुद्दे उचलले होते. राहुल गांधींनी नितीश कुमार सरकारला बेरोजगारीच्या मुद्द्यावरून अडचणीत आणलेलं, पण आता या आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून संपूर्ण प्रचाराचं केंद्रच बदललं आणि ते झालं फक्त मतचोरीचा मुद्दा. दरम्यान निवडणूक आयोगाने विशेष फेरतपासणी मोहीम सुरू केली आहे, त्यामुळे राहुल गांधींचे आरोप लोकांना काही प्रमाणात पटूही लागलेत, पण ग्राउंड लेव्हलला मात्र परिस्थिती वेगळीच आहे. काँग्रेस नेत्यांच्या मते मतचोरीचा मुद्दा मतदारांना तेवढा भिडत नाहीये, कारण त्यांना रोजगार, शिक्षण, महागाई असे मुद्दे जास्त महत्त्वाचे वाटतात आणि या सगळ्याचा फायदा घेतलाय प्रशांत किशोर यांच्या जनसुराज्य पक्षाने.
कारण ते फोकस करतायत रोजगार आणि शिक्षणावर. यामुळे साहजिकच त्यांना मोठ्या प्रमाणात जनतेचा पाठिंबा मिळतोय. काँग्रेसमधील काही नेते सल्ला देत आहेत की राहुल गांधींनी मतचोरीवर भर न देता रोजगार आणि कल्याणकारी योजनांवर लक्ष द्यावं. यामुळे काँग्रेसमधूनच राहुल गांधींना विरोधाचा सामना करावा लागतोय हे स्पष्ट होतंय. आता हे सगळं राहुल गांधींचं पहिल्यांदाच नाहीये. 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी राफेल करार, चौकीदार चोर है, मोदी अदानी नातेसंबंध, जातीय जनगणना असे मुद्दे आक्रमकपणे उचलले होते. पण त्यावेळी अपेक्षित असा प्रतिसाद मिळाला नव्हता आणि आता पुन्हा ते मतचोरीवर फोकस करतायत. पण प्रश्न असा उपस्थित केला जातोय की हा मुद्दा लोकांना खरंच पटेल का? पण चित्र स्पष्ट आहे की राहुल गांधींनी मतचोरीचा मुद्दा पुढे नेला, पुरावे ठेवले आणि काही मतदारांना खात्री पटली की लोकशाही धोक्यात आहे, तर हा मुद्दा नक्कीच भाजपला अडचणीत आणू शकतो. आणि दुसरं म्हणजे जर मतदारांनी ठरवलं की रोजगार, शिक्षण, महागाई हेच खरे ज्वलंत प्रश्न आहेत, तर मतचोरीचे आरोप फक्त राजकीय खेळी ठरू शकते आणि त्यावेळी मात्र काँग्रेस स्वतः अडचणीत येईल आणि नवीन खेळाडू म्हणजेच प्रशांत किशोर हे आघाडी घेतील. पण लोकशाही ही फक्त निवडणुकीवर नाही तर मतदारांच्या विश्वासावर उभी असते. जर लोकांचा विश्वास डळमळीत झाला तर लोकशाहीचा पाया साहजिकचपणे कमकुवत होतो. त्यामुळेच काँग्रेस समोर सर्वात मोठं आव्हान आहे ते म्हणजे मतदारांच्या खऱ्या समस्यांशी पक्षाला जोडणं. राहुल गांधींनी मतचोरीचे आरोप मांडले आणि ते नक्कीच गंभीर आहेत, पण त्याच वेळी रोजगार, शिक्षण, महागाई यांसारखे मुद्दे सुद्धा तितकेच महत्वाचे आहेत हे नाकारून चालणार नाही. त्यामुळे हे संतुलन काँग्रेस साधू शकली तर बिहार निवडणुकीत त्यांना फायदा होऊ शकतो, अन्यथा ही सुवर्ण संधी त्यांच्या हातातून निसटून जाईल. पण मतचोरी हा मुद्दा खरंच काँग्रेसला बिहारमध्ये विजय मिळवून देईल का, की तो त्यांच्याच अंगलट येईल? याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.